कुठे चालले मी बळी द्यायला की शील जपायला? आठवलं प्रतिभाची तुरुंगातून सुटका करायला. परंतु असं केलं तर त्या पापी चंद्रचूडाला का बरं तणवलत ठेवू? ज्या दिवशी माझ्या पापी पित्याने माझ्या देहाचा पण लावला त्याच दिवशी माझे जीवन संपुष्टात आले.
बस चंद्र, या तुरुंगात सगळाच आता खेळ रंगला आहे. आपल्याला लवकरात लवकर तयारीला लागलं पाहिजे.
पारेकरांनी मलाही सोबतीला बोलवलं आहे,
ए पहा, तू त्यांच्या मुख्य दरवाजाशी गप्पा मारत बस तोपर्यंत मी माझे काम उरकून येतो.
पण काही दगापटका दिसला तर मी तलवारीला इशारा करीन, त्यावेळी आपण दूर व्हा, नाहीतर आपण पकडले जाल.
त्याची चिंता करू नको. पहारीच्या एका सुरुंगाने मी त्यांचा कार्यक्रम आटपणार आहे. चल चल तर.
मग चला तर.
मला पण असा आला, तुम्हाला पण आनंद झाला ना?
खुंटी पिरगळल्याशिवाय तुणतुण्याला वाचा फुटत नाही आणि सणसणीत तापल्याशिवाय नगारा गरजत नाही, लकडीशिवाय मकडी जळत नाही आणि सोठेशाही खेरीज त्या चंद्रकलेसारखी नाटाळ काय वटणीवर येत नाही.
होय होय होय. हा हा
अगं राजकुमारी, तुला काय माहित असणार माझा डावपेच? तुला प्रथम भ्रष्ट करतो आणि जुगारून देतो. तुझ्या पहिल्या लिंगनात मी माझ्या जीवाची दिवाळी साजरी करणार आहे आणि तुला मात्र जन्मभर सिमगाच करावा लागणार आहे.
अरे शिमगा कुठे का अंगाची होली झाली काय? हा आता होल्या कुठे होल्या ती राख रांगोळी होईल.
मी इथे पाहून बघता मला थरथर का बरं भरले?
इकडे वाघ आहे वाघ.
वावदुडी भरली थंड गाराटली.
वाघाच्या गुहेत शेळी चालून आली किती अशीच थरथरते.
हा
खरंच का असं इथं राहून राहून असं का वाटत आहे?
प्रिये, कसं वाटत आहे तुला?
सांगू पण रागवणार तर नाही ना?
अगं सांग, अगदी मन मोकळेपणाने सांग.
सांगून टाक, बिंदास सांगून टाक.
प्रत्यक्ष बापाबरोबर शस्त्र चालवून कट्टर वैरी बनले आणि आज ही चंद्रकला तुमच्या पुढे देहाची पायघडी पसरायला तयार झाली, ती केवळ एकच करण्यासाठी.
अगं माझी तृप्ती आणि प्रतिभेची मुक्ती एकच समज. तुझ्या नृत्याच्या खोटासाठी मी स्वर्गात सुद्धा जायला तयार आहे.
तुला स्वर्गात पाठवण्यासाठी चालले.
स्वर्गात नको, इकडे कुठं सोनापूर आहे, सोनापूर.
आता कसा माझा पौर्णिमेचा चंद्र हसला. अगं या गोड प्रसंगी एखादे गीत म्हण पाहू.
हा, हा. काय
आज मी घेणार पण आणि नाचणार पण. एकदा का तू पागल झाला, तुझी रवानी पागल राहण्यातच.
जा आणि मदिरा घेऊन या.
तुमच्या का अवदस आली काय? तुम्हाला अवदस आली एवढी चांगली, चांगला आता चांगली एवढी समोर असताना म्हातारी कशाला?
काय झालंय
हा हा तुम्ही तर म्हणाला म्हातारी की नाही.
म्हातारी? अरे हा खोरा म्हातारी नाही,
खऱ्या काय तर सांग याला.
मदिरा घेऊन या.
दारू दारू पाहिजे.
माझं सांगायचं नाही दारू आण
आज मला इश्काची रंगपंचमी साजरी करायची आहे.
साजरी करूया आपण रंगपंचमी.
जा आणि मदिरा घेऊन या.
आणतो आणतो आणतो, चालू कर, चालू कर तुझा. काय झालं काय? अरे मी आला म्हातारी रुसली. अरे ती पण रुसली का? तिला हातात काय झाला?
चंद्रकले,
त्यांच्या बोलते.
काय काय घ्या घ्या बाबू घ्या.
घे ही मदिरा. या मदिरेचा स्वाद मला तुझ्या हातून घ्यायचा आहे.
थांबा थांबा, जीवाच्या बरोबर भूत नाही करताय. अरे नाही
तुला जमतंय का?
अरे मी येला माहिती नव ना त्या याच्याकडे आले भिक्या कडली. थांबा थांबा जरा बघतो त्याला कशी आहे ती आधी. अरे मी आला भिक्या कनी जा कल मेला चांगली दिली ना, आज मेला तुझीच का दिली? छे छे फटकी येऊ दे पाजा एकदा, जन्माची पाजा एकदा जीव जाऊ दे.
हा ती घ्या घ्या.
ए, थांब ए. घ्या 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 एकदा परान सोडा एकदा.
आता वाघ आला.
चंद्रकले, कर सुरुवात.
ए सपली सपली जी जी.
हा हा हा. मग मी सुद्धा करू काय?
राजवाड्यात महालात जाऊ चला, राजवाड्यात महालात जाऊ चला. मनहर कोनिया जीव वेडावला, मनहर कोनिया जीव वेडावला.
बेवत झाला माझे काम तितक्या तात्पर्य आवडते. हे बोलाची पाठी राखा, तुझी कामगिरी आता तूच पार पाड.
तुम्हाला मारलाय ताकद आहे तुझ्याजवळ. काय बघत?
या एका पाप्याचा शेवट इथेच झाला.
निष्ठुर देवा, विवाहाचा अंतरपाठ दूर केला नाही, तो संसाराचा सारीपाट केलास. परमेश्वरा, कोणत्या जन्मी पाप केले असेल त्याची मला शिक्षा देत आहेस. अरे अरे, हा आवाज कसला? दगडी भिंत थरथरते का? कदाचित ही दगडी भिंत फोडून माझा मृत्यू तर येत नसेल. अरे अरे, आवाज कसला? कोण आहेस तू? ताई, अगं ताई, कशासाठी आली आहेस?
हो, मी तुझी सुटका करण्यासाठी आले. चल आपण इथून निसटूया.
चल ताई.
काय पाहतोय मी? चंद्रचूड आणि प्रतिभा.
अरे खामोश मूर्खा, घे तुझ्या देवाचे नाव. अरे हो मरणास तयार.
ए घोसवड्या, कोण आहेस तू? तुझ्या शौर्यामध्ये एवढी घमेंड आहे, मग काय पाहतोस?
हुशार. हा? ए, सख्या! हा? कशाला वाटतो ही तलवार घे नुसता जीव काय. अरे सख्या इकडे ये. होत मागासचं होतं ना. निंग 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 निंग.
राजसेवक, कोण आहे हा गोसवडा?
अरे गोसावड्या, हात हात पुढे पुढे हात पुढे आता हळू हळू नको, बरोबर आहे.
हाच राजवाड्यात घुसला.
हा मेला कोणी माऊली म्हणे त्याला. मी त्याला सांगतोय भरोसा ठेवू नको, असं साधूना बहुत लय दिसतात.
राजसेवक,
पण हा एकच आहे, अजून दुसरा कोणाचा पत्ता नाही. दोघ जण होते. जरा तांब्या घेऊन निंग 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 निंग. आता बघ काय केलं बघ, तलवार घेऊन ये बाबा. तुला किती मोठी आहे हा, गाठी पडली आहे.
राजसेवक, जाय हरामखोराला अंधार कोठडीत बंद कर.
नाही कोण हे जरा हे बंद करून ठेव.
राजसेवक,
आता मला पण घ्यायला लागेल. हा.
हरामखोरा या राजवाड्यात काय घडत आहे?
तर दिसतंय, बघत जाऊ ना काय काय होत आहे. बोला गाराट बघाय.
राजसेवक,
हो
काय कळायला मार्ग नाही.
काहीतरी घोटाळा आहे 100%. हा कुठेतरी भिका मागून आला. तर मगाशी आता गाडीवर भिका मागे गेला, हा पण भीक मागून आला कुठं?
माझे साधूची आहे,
हा हे टाका रे.
राजसेवक, काय आहे हा झोळीमध्ये?
काय माहित नाही मला.
मग आता कुठं आला भीक मागून तुला माहित नाही काय?
पाठी होती.
मी याला भिका मागणार तो भल्या लावून.
काय? चंद्रचूडचा खून झाला.
हा?
अरे हरामखोर, या चिठ्ठीत लिहिलेला आहे चंद्रचूडचा खून झाला. मग चंद्रचूडच्या वेशात असलेली व्यक्ती तरी कोण?
अहो ता सांगतो काय मगापासून
काय कळेल असं झालं आहे. राजसेवक, त्या गोसावड्याची जबानी उघडली की नाही?
अरे अजून तरी नाही बघा,
त्याची वाट लागते काय?
काय?
अजून तरी नाही.
जा त्या हरामखोराला कुत्र्यासारखा ओढत घेऊन ये.
ठीक आहे.
जा किती वेळा तो पण फक्त सुरीत काय नाही आहे. खोल्या लावून खोल्याला आम्हाला फसवलो काय?
ए गोसावड्या,
ए नीट उभा राहा.
मी विचारलेल्या प्रश्नाची नीट उत्तरे दे, नाहीतर तुला यम साधनाच पाठवणे.
कंडी धरून फोक काढी शियाप टाकीन मारून.
काय करणार नाही.
हरामखोरा, बोल, हा कट कुणी रचला होता?
टेका लावाय मारणं
कट कोणी रचला माहित नाही.
ऐकताय?
माहित नाही म्हणतो हा हरामखोर. राजसेवक, हा हरामखोर माहित नाही म्हणतो.
हा
हरामखोरा, जर का कटाची खरं खरं माहिती नाही सांगितलीस ना, तर तुझ्या हातुरी काढून त्या कुंपणावर सुटकाशी
ए हंटर कुठं आहे? फोडून काढा.
यापेक्षा काय करू शकते?
काय करू शकते म्हणतो
याला हातचा पण टाकू शकतो.
हरामखोरा.
हत्याराचं काम नाही आहे, एकच त्याला ठोशिया.
बोल लवकर, नाही तर
मारा मारा. अहो क्षणात वाट लावला नाही.
या कुणाची खरं खरं सांग, हा कट कोणी रचला?
सांगून टाक बाबा, सांगून टाक.
हा हरामखोर असा बोलणार नाही
वाचा गेली काय, शियाप गेली?
या हरामखोराला या जगातून कायमचा नाहीसा केला पाहिजे.
हा हा कायमचा ना
मूर्खा, तुझी वाचा गेलेली दिसते.
देऊ का एक?
तुझी बोलती उघडायची असेल तर घे तुझ्या देवाचे नाव आणि
हा सैतानी निर्दोष आहे. चंद्रचूडाचा खून मी केला आहे.
छे, वाट लागली सगळी. स्वतःच्या मुलगीने बघा बापावर कसा काय केलाय हे मिशा लावून फसवतात, लक्ष ठेवा.
राजसेवक, ही हरामखोर म्हणते काय?
तुमची पोरगी तुम्ही बघा.
होय,
काय ते सांगा, त्यालाच सांगा. हा
चंद्रचूडचा खून म्हणे मी केला.
होय होय.
हा काय म्हणते निर्दोष आहे.
हा निर्दोष आहे, निर्दोष आहे तू.
अरे ह्यांची पोरगी काय पण करील.
अरे निर्दोष आहे का निर्जीव आहे?
राजसेवक, अरे हरामखोरानो, जरी माझी मुलगी असली तरी आज या राजवाड्याची कैदी आहे.
हा होय होय,
राजसेवक, या राजवाड्यामध्ये ज्याप्रमाणे गोर गरिबांना न्याय दिला जातो, त्याचप्रमाणे राजघराण्यातली जरी राजकन्या असली तरी तिला सुद्धा जनतेप्रमाणे न्याय दिला पाहिजे.
देऊन टाका, देऊन टाका.
राजसेवक, या हरामखोरीला कैद करून ठेवा.
तुमची पोरगी तुम्ही बघा.
अरे मूर्खा, जरी
तू हात लावणार नाही?
तुला जागा आहे?
माझी मुलगी असली तरी या राजवाड्याची कैद आहे ती,
अरे मेल्या, तुला जागा नाही काय?
घ्यायची.
तिला कैद करून ठेवा.
आपण तर अजून कोणा शिवल्या नाही ना, मी काय हात लावणार नाही.
मूर्खा, आज ती खुनी आहे, तिला कैद केलंच पाहिजे तुम्हाला.
हे सख्या, तेवढं तरी कर.
माझ्या मते
अजिबात नाही.
अरे महाराजांचा ऐक मेल्याने तर तुला सस्पेंड करून टाकतील.
करू दे, परवडेल मला. 3 वर्ष काम करताय, एकाला सोडला नाही.
तुम्हाला तिला कैद नाही करायचं,
त्या मेल्याला आता भेटला सांगायला.
अजिबात नाही.
तुम्हाला तिला कैद नाही करायचं.
अरे याचा पण तो पारा रेंज फुल पकडले याला पण.
हरामखोरा स्वतःच्या डोळ्याने घे.
बघतोय करला काय का?
जरी माझी मुलगी असली तरी या राजवाड्याची कैद आहे.
हा, तिला सांगायचं.
हरामखोरा,
अरे बाबा हे
तू कैद करत नसलास तर तिचा मला शेवट केलाच पाहिजे.
अजून कुठे गेला मध्ये?
तिला जगून काही उपयोग नाही.
इकडे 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 इकडे
हरामखोरा, काय तुझ्या देवाचे नाव?
हा सगळा बायकांच्याच राजी आहे.
ही पहा तुझी शिकार.
वा, पटला मला, पटलं मला.
हा अरे येते तेवढी त्यानं असं केल्याबरोबर यांचा पहिला हो तलवार
राजसेवक, काय म्हणे हे माझी शिकार.
मग कोण आहे?
किती.
या हरामखोरांचा कट आहे हा कट.
हा हा तांबीस आहे, तांबीस तिकडे.
या हरामखोराने कट केला आणि चंद्रचूडचा खून केला.
हा ही म्हणते मी चंद्रचूडला मारला.
थांबा थांबा, अजून एक येईल, थांबा जरा.
कोण?
कोण म्हणजे मलिंग येणार आहे, थांब जरा.
राजसेवक, कोण मलिंगा? अरे कोण मलिंगा?
झाला माझा
मलिंगा कोण?
हा
आता तुम्ही सुद्धा
मलिंगा हो म्हणतो, मलितला मलितला
अरे, तुम्हाला काय वाटलं मलिंग क्रिकेटर ना? मलिकला बोलू, मलिकला.
मलितला तो
म्हणजे तुम्ही सुद्धा या कटाला सामील आहात हरामखोरांनो.
अहो, मी मलिकला बोलू.
मी नाही, आपण कट्टर तुमच्या जागा हा हा फितूर आहे.
कोण हरामखोरानो, तुमची सुद्धा याच वेळेला गर्दन आहे ना.
काय बी झालं ना, मी तुमची सांगते.
ते अरे मिळाला तर अरे त्या तुला त्या जाग्याला मध्ये बांधून ठेवेल तुला.
चार अजून पाचवा येणार आहे.
आम्ही त्याचाच हात दिसतोय.
असू दे ना, मारणार आहे.
महाराज मी तुमच्या बाजूला आहे. जीव गेला तरी परान सोडणार नाही. स्वर्गात गेला तरी स्वर्गातलं गरकाटी म्हणून काढीन आणि पाताळात गेला तरी त्याला खंतीर करून काढीन.
होय होय
तुम्हाला मी सपोर्ट देतो, शपथ घेतो.
म्हणजे ही प्रतिभा म्हणजे हिचाच हा हरामखोर.
होय.
हा साधू नाही, हा हिचा आराम.
महादू. हा महादू, महादू. हा साधूचा भाव महादू.
बोलणारा मलिंगा आहे का?
हा तुला मलिंगा बायकोला मलिंगा.
हा मलिंगा. अरे चंडा, कोठे होतास तू?
अरे हराम, असेल हिम्मत तर चला समशेरीला समशेर.
थांबा, देव त्याची मी ओळख करून घेतो. तुम्ही कोण?
मलितला मलिंगा.
नाही नाही नाही, मगाशी म्हटलं होतं चेंदू चेंद्या.
चंद्रशेखर.
हा मग तुम्ही भिल्ल पुत्र?
हा
हा मग काय सडुकले बिल्ल खाता का काय?
काय?
हा उंदीर आपण म्हणता मी बिल्ल पुत्र.
कोणच्यावर आवाज हा? मी तुमच्यासोबत आहे.
मला वाटलं सगळं सडुकले राहते नक्की शिल्लक इकडे.
राजसेवक, हा भिल्लाड्याचा कसा शेवट करतो ते पहा.
हा
नाही
अरे असेल हिम्मत तर चला समशेरीला समशेर.
अडचण आहे काय? अडचण आहे.
नाही
सगळंच मेलं दाढीवाले.
तेव्हा तर मलितला आहे, तेव्हा त्याचा कलर असा आहे.
हा काय क्लिअर आहे? इतक्या पण बाबा
राजसेवक, या भिल्लाड्याला कायमचा स्वर्गवासी पाठवतो की नाही पहा.
हा शेप मारू नका शेप.
ए भिल्लाड्या!
ए सडुकल्या.
अरे असेल हिम्मत तर चला समशेरीला समशेर.
राक्षसी लांजा कट्टरवैरी हौशी कलाकार नमन मंडळ गोळवळी सहर्ष सादर करीत आहे. राक्षसी लांजा कट्टरवैरी. अरे मगाशी एक पोरी आबा आणि ही म्हणते बाबा. अरे आपण गेला का काय? आता आला तर हात
बाबा.
रडायला.
बाबा कोण गेलं काय एक का गेला सोमा, हा कोण त्याचा भाव गोमा. पण असू द्या रसिका हो, आता तुम्ही या तुमच्या चरणावर मानाचा मुजरा करून आता तुम्ही हा वगनाट्याचा सुरुवात आणि मध्य पाहिला पण शेवट अजून पाहिलेला नाही. राक्षसी लालसा अर्थात कट्टर वैरी या वगनाट्याचे लेखक आहेत वसंत भिकू दुधम आणि दिग्दर्शक आहेत मनोहर किंजळकर. तर हे पहा मंडळी, एका एक राजा एका स्त्रीच्या लालसेपोटी आपला प्राण गमावून बसला, पण एका बघा सर्वसामान्य मुलीनं अत्याचारातून सत्याचा मार्ग कसा पत्करला आणि स्वतःच्या पापाविरुद्ध अन्यायाचा लढा उठवून त्याला बापाला स्वर्गात पोहोचवला. म्हणून म्हणतो तमाम दिला माझ्या माय मावल्यानो, तुम्ही सुद्धा एक लक्षात ठेवा, तुमच्या समोर जर का असे नरकासूर उभे राहिले तर रेणुका माता, आई भवानी आणि जगदंबेचा रूप घेऊन अशा सारख्या नरकासुराचा तुम्ही वध करा. आधी शस्त्र घ्या, शस्त्र घ्या आणि नरकासुराचा वध करा. तर रसिका हो, आता पाहूया या चंद्रगिरीचा राजा कोण आणि राणी कोण.
चंद्रनगरी प्रजाजन त्या सर्व बंडखोरांनी पवित्र केलेले हे भूमिष्ठ केलेले शासन यात पवित्र करीत आहे आणि माझ्या कट्टर वैरी बनलेल्या बहिणीचा हात चंद्रशेखरच्या हाती देत आहे.
चला चला चंद्रशेखर, तुम्ही दोन्ही राजकुमार आहात. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं तुम्ही या भिल्ल वेशात आणि तुम्ही सुद्धा साधूच्या वेशात होतात. म्हणून म्हणतो तुम्ही हे वस्त्र उतरून राजवस्त्र परिधान करून आपली ही राजगादी आणि राजसिंहासन चांगल्या तऱ्हेने आपण चालवूया, ही तुम्हाला विनंती आहे. चला, राक्षसी लालसा अर्थात कट्टरवर या वगनाट्याचा शेवट झालेला आहे.